हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं आहे माझं हे बरोबर आहे ना? आणि हे कोणी सहसा तुम्हाला दाखवणार नाही, सत्य घटनेवर आधारित हे. हे कशामुळे झालं, काय झालं हे मी तुम्हाला सांगतो. मी हे बघा, बरोबर, हे पोट फुगवलं नाही, काय नाही, हे असे. ओके, हे दाखवायला नाही पाहिजे पण दाखवलं मी, कारण याला सुद्धा हिंमत लागती सत्य दाखवण्याचं. आणि याच्यासाठी काय झालेलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. अगोदर मी ऑनलाईन म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला माझं वजन दाखवतो, पूर्वी किती होतं ते पण सांगतो ना. हा शर्ट त्यावेळेसच हे लक्षात ठेवा, म्हणून मी मुद्दाम आज घातला हे असा. तर आता मला मोबाईल जवळ घ्यावा लागेल, त्याच्यासाठी हा एक मोबाईल, दुसरा एक मोबाईल आहे ना, हा मी जवळ घेतोय. ओके, आणि ऑनलाईन मी माझं वजन दाखवतोय. हे झिरो झालेले, बरोबर. आता मी उभा राहतो त्याच्यावरती, थोडं वागतोय खाली. 73.1, 73.1 वजन झालेलं आहे माझं. म्हणजे किती वाढले हे मी सांगतो. पहिलं माझं 66 किलो होतं, लक्षात ठेवा. Okay, thank you. आणि ऑनलाईन मी माझं वजन दाखवतोय. हे झिरो झालेले, बरोबर. आता मी उभा राहतो त्याच्यावरती, थोडं वागतोय खाली. 73.1, 73.1 वजन झालेलं आहे माझं. म्हणजे किती वाढले हे बी सांगतो. पहिलं माझं 66 किलो होतं, लक्षात ठेवा. Okay, thank you. हाय, मी तुम्हाला आता ऑनलाईन माझं वजन पण दाखवलं आहे, कशामुळं वाढलं ते पण सांगतो तुम्हाला, थोडक्यात सांगतो. काय असं माहिती आहे का, एक पिक्चर होता, म्हणजे तो तुम्हाला मी नंतर त्या पिक्चरचं नाव वगैरे सगळं मी दाखवतो, ह्याच क्लिपमध्ये दाखवतो. काय होतं, दर दिवाळीला मी फ्री स्टाईल म्हणजे लाईफस्टाईल जी असते पूर्वीची माझी होती, म्हणजे ज्यावेळेस वजन वाढलं होतं त्यावेळीची लाईफस्टाईल, म्हणजे त्याला आम्ही फ्री स्टाईल म्हणतो. ती फ्री स्टाईल मी दर दीपावलीला करत असतो आणि दर दीपावलीला माझं थोडंफार वजन वाढत असतं, परंतु यावेळेस जास्त वाढलं. त्याचं कारण सांगतो मी का, जे न्यूट्रिशन असतं ते मी तर फॉर्म्युला 1 हा नेहमी घेत होतो, आत्तापर्यंत घेतोय, परंतु बाकीचा फॉर्म्युला 2 आणि जे टार्गेटचं जे न्यूट्रिशन आहे ते मी बंद केलेलं होतं. साधारणतः 2 महिने मी बंद केलेलं होतं ते, त्याच्यामुळं हा परिणाम आहे. आणि वर्कआउटसुद्धा मी केलेलं नव्हतं, काही दिवस करायचो, काही दिवस असं टंगळमंगळ चालायची, खूप दम लागायचा. दम लागण्याचं कारण न्यूट्रिशन नसल्यामुळं आणि 2 टाईम दाबून जेवायचो आणि त्यामुळं मग हे सगळं काही वाढलं आहे वजन. म्हणजे मला ते टार्गेट मला माहिती आहे का वजन वाढल्यानंतर काय करायचं, याचा अनुभव मला पूर्वी आलेलाच आहे ना. 66 किलो म्हणजे 88 किलोवरून मी 66वर आलेलो होतो, म्हणजे 22 किलो मी माझं वजन कमी केलेलं होतं. परंतु दर दीपावलीला मी फ्री स्टाईल, म्हणजे फ्री स्टाईल म्हणजे काय असं, भरपूर खा आणि भरपूर वजन वाढवा, हे मी करून पाहिलं. आणि हा प्रयोग सहसा तुम्हाला कोणी दाखवणार नाही, पण मी दाखवला आहे, कारण मला त्याची ज्ञान झालेलं आहे, मला ते ज्ञात आहे का बा वजन वाढवायचं कसं आणि कमी पण कसं करायचं. तर भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओला. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण नवीन असेल या चॅनलवर तर सबस्क्राईबसुद्धा करा. Okay, thank you. होय, नटरंग या चित्रपटासाठी अभिनेते अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या भूमिकेनुसार वजन वाढवले आणि नंतर कमी देखील केले होते. वजन वाढवणे म्हणजे चित्रपटाच्या पहिल्या भागासाठी, ज्यात त्यांनी पैलवान म्हणजेच कुस्तीगिराची भूमिका केली होती, त्यासाठी त्यांनी सुमारे 15 ते 20 किलो वजन वाढवलेले होते. आणि वजन कमी करणे, त्यानंतर त्यांच्या दुसऱ्या भागात त्यांनी नाचाची म्हणजे तमाशातील एक स्त्री पात्र असतं, त्या भूमिकेसाठी साकारण्यासाठी सुमारे परत 17 ते 20 किलो वजन कमी केले होते. हा त्यांच्या अभिनयातील समर्पण आणि भूमिकेसाठी घेतलेली शारीरिक मेहनत होय.